नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, कालपासून श्रावण सोमवारची सुरुवात झालेली आहे आणि आज मंगळवार आहे. हाच मंगळागौरीचा हा वार आहे. या दिवशी 5 वर्ष ज्या कुमारिका आहे त्यांचं लग्न झाल्यानंतर नवविवाहित ज्या स्त्रिया आहेत तर 5 वर्ष मंगळागौरीचे व्रत केले जाते. त्याचबरोबर पार्वती आणि शिवशंकर यांची महिनाभर उपासना सेवा केली जाते. या महिन्यामध्ये श्रावण महिन्यामध्ये मांसाहारी पदार्थच कुणीही खाऊ नये. त्याचबरोबर आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये मंगळागौरीला प्रसन्न करण्यासाठी व आपल्या कुलदेवतेला प्रसन्न करण्यासाठी घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहण्यासाठी हे जे मंगळागौरी आहे ते व्रत नक्की करावे. त्याचबरोबर आपल्या कुलदेवतेची सेवा करायची आहे आणि आपल्याला या दिवशी आज मंगळागौरी व्रत आहे. या अत्यंत शुभ दिवशी आपल्याला 1 रुपयाचे नाणे अशा ठिकाणी अर्पण करायचे आहे. हे अर्पण केल्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहते. घरामध्ये जो वास्तुदोष आहे तो दूर होतो. घरामध्ये 7 पिढ्याचे दारिद्र्य कमी होऊन घराची मुलाची जी प्रगती आहे ती भरभरून होत असते. तर पहा, मंगळागौरी व्रत का केले जाते व त्याचं महत्त्व काय आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मंगळागौरीचं व्रत आजपासून 5 मंगळागौरी मंगळवार केले जाते आणि या दिवशी आपल्या कुलदेवतेची सेवा करावी. जी कोणती तुमची कुलदेवी आहे त्यांचे नामस्मरण, त्यांची सेवा आणि जपमाळ नक्की करावी. जर कोणाला कुलदेवी माहीत नसेल तर त्यांनी कुलदेवताय नमः किंवा कुलदेवी नमः हा मंत्र तुम्ही म्हणू शकता. आपल्या घरामध्ये दुःख संकट वारंवार येत असतात. घरामध्ये मुलाचे लग्नकार्य योग्य ठिकाणी जुळत नाही किंवा घरामध्ये मुलाला चांगली नोकरी लागत नाही किंवा मुलाला नोकरीबद्दल असेल किंवा व्यवसायामध्ये प्रगती होत नाही किंवा घरामध्ये सुख समृद्धी राहत नाही, पती पत्नीमध्ये सतत वादविवाद होत आहे, त्यासाठी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. अशा ठिकाणी 1 रुपयाचे नाणे अर्पण करायचे आहे. तर पहा, जी मंगळागौरी आहे ही साजरी कशी केली जाते, पूजाविधी कशी आहे, पहा मंगळागौरीचे महत्त्व काय आहे, पूजा कशा पद्धतीने करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. श्रावण महिन्याच्या प्रत्येक मंगळवारी मंगळागौरी हा सण साजरा केला जातो. महिला मोठ्या उत्सवाने हा सण साजरा करत असतात. यंदा महागौरी कधी आहे व त्याची पूजाविधी कशी आहे, त्याचं महत्त्व काय आहे याबद्दलची माहिती आपण जाणून घेणार आहोत.
श्रावण महिना हा अनेक व्रत वैकल्यांनी भरलेला आहे. यात मंगळागौरी व्रत हे श्रावण मासातील प्रत्येक मंगळवारी केलं जाणार आहे. महिला मोठ्या उत्सवाने महागौरी साजरी करत असतात. तर पहा, हे व्रत माता पार्वतीने शिवशंकर यांना मिळवण्यासाठी देवी पार्वतीने अनेक व्रत केले होते. त्यातील महत्त्वाचं व्रत म्हणजे मंगळागौरी हे व्रत आहे. हे व्रत विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी करत असतात, तर अविवाहित महिला चांगला पती मिळावा म्हणून करत असतात. यंदा महागौरीस कधी साजरी केली जाणार आहे? पहिली महागौरी 6 ऑगस्ट 2024ला आहे. महागौरी का साजरी केली जाते? महागौरीला देवी पार्वतीची पूजा केली जाते. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहावे, घरामध्ये चांगलं आरोग्य लाभावं आणि वैवाहिक जीवनाच्या सुखासाठी मंगळागौरीचे व्रत केले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार असं म्हटलं गेलेलं आहे, नवविवाहित स्त्रियांनी मंगळागौरीचं व्रत केल्याने त्यांना सौभाग्याची प्राप्ती होत असते. विवाहाच्या पहिल्या वर्षी हे व्रत केले जाते. तर पहा, पूजाविधी कशी करायची आहे मंगळागौरीची. नवविवाहितेने सकाळी ब्रह्ममुहूर्तावर लवकर उठायचं आहे आणि त्यानंतर हळदीचं लेपन, तुळशीला जल अर्पण करायचं आहे, रांगोळी काढायच्या आहेत, लक्ष्मीचे पावले आवर्जून काढायचे आहेत आणि त्यावर हळदी कुंकू टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा देवीची मूर्ती घरामध्ये स्थापन करायची आहे किंवा आणायची आहे. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही आवर्जून या अत्यंत शुभ दिवशी मंगळागौरीची मूर्ती नक्की घरामध्ये आणावी. यामुळे घरामध्ये अन्नधान्याला बरकत राहत असते. चौरंगावर आपल्याला सर्वात प्रथम शिवपिंड आहे तर ती शिवपिंड आपल्याला ठेवायची आहे. गणपती बाप्पाची फोटो आपल्याला ठेवायचा आहे किंवा मूर्ती तुम्ही ठेवू शकता. आणि त्यानंतर आपल्याला इथे कणकेचे दिवे लावायचे आहेत आणि मंगळागौरी किंवा अन्नपूर्णेच्या मूर्तीवर शिव महागौरीचं आवाहन नक्की करावं. देवीला विविध झाडाची पाने फुले वाहावीत. नंतर तांदूळ, पांढरे तीळ, जिरे, मुगाची डाळ अशा धान्याची मूठ अर्पण करावी. महागौरीची कहाणी नक्की वाचावी. महानैवेद्य अर्पण करावा. 16 दिव्यांची आरती नक्की करावी. नंतर षोडशोपचारी पूजा करताना अखंड सौभाग्याच्या प्राप्तीसाठी आणि सर्व मनोकामना आपली पूर्ण होण्यासाठी देवीला अर्घ 3 वेळा नक्की द्यावं. आणि त्यानंतर संध्याकाळी सुवासिनी महिलाला घरी बोलवायचं आहे, हळदी कुंकू लावायचं आहे आणि एका तरी सुवासिनीला आपल्याला आज जेवू घालायचं आहे. कारण हा जो दिवस आहे हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. हा साक्षात आपल्या कुलदेवतेला प्रसन्न करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. जर आपल्या घरामध्ये कुलदेवी प्रसन्न नसेल किंवा आपण कुलदेवीची सेवा केली नाही, जर दुसऱ्या देवाची सेवा केलेली असेल तर त्याचं फळ आपल्याला प्राप्त होत नाही. जेव्हा कुलदेवतेची सेवा केली जाते तेव्हाच आपल्याला घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते आणि जी पूजा आपण करणार आहोत त्याचं पूर्ण फळ आपल्याला लगेच प्राप्त होते. म्हणून कुलदेवतेची सेवा आवर्जून करावी. त्यानंतर घरामध्ये संध्याकाळी आरती नक्की करावी. रात्रभर जागरण नक्की करावं. सुवासिनी महिला फुगड्या झिम्मा खेळत असतात आणि आज मंगळागौरी जागरण देखील करत असतात आणि मंगळागौरी म्हणजे माता पार्वतीची विधिवत पूजाही केली जाते. तर आणि त्यानंतर आपल्याला 1 रुपयाचे नाणे अशा ठिकाणी ठेवायचे आहे. तर पहा, सर्वात प्रथम आपल्याला 1 रुपयाचे नाणे घ्यायचे आहे. शुद्ध जल असेल त्याने स्वच्छ करून घ्यायचे आहे. पहा, त्यानंतर आपल्याला शेंदूर भिजवायचा आहे. शेंदूर महादेवाला प्रसन्न करण्यासाठी, त्याचबरोबर मारुतीला प्रसन्न करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. शेंदूर आपल्याला भिजवायचा आहे. जर तुमच्याकडे शेंदूर नसेल तर तुम्ही जे कुंकू आहे किंवा चंदन आहे ते भिजवू शकता आणि त्या चंदनाच्या साहाय्याने किंवा शेंदूर आहे त्या शेंदुराच्या साहाय्याने यावर तुमचं पहिलं जे अक्षर आहे, ज्या नावाचं अक्षर आहे ते लिहायचं आहे. आणि त्यानंतर हातामध्ये आपल्याला हे 1 रुपयाचं नाणं घ्यायचं आहे. त्यानंतर श्री महालक्ष्मी अष्टकम 3 वेळा पठण करायचं आहे. त्यानंतर आपल्या कुलदेवतेचा मंत्र 1 वेळा म्हणायचा आहे आणि श्री गणेश व्यंकटेश स्तोत्र आपल्याला 1 वेळा पठण करायचं आहे. संध्याकाळी महागौरीची आरती म्हणायची आहे, शिवशंकर यांची आरती म्हणायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पाची आरती सर्वात प्रथम म्हणायची आहे. त्यानंतर पूर्ण आरती नक्की म्हणायची आहे. ही आरती म्हटल्यानंतर आपल्याला जे 1 रुपयाचं नाणं आहे हे 1 रुपयाचं नाणं आपल्याला तुळशीच्या कुंडीमध्ये लावायचं आहे. तर पहा, आज अत्यंत शुभ दिवस आहे. आपल्या कुलदेवतेला प्रसन्न करण्यासाठी, माता लक्ष्मी अखंड स्वरूपात घरात राहण्यासाठी हे 1 रुपयाचं नाणं तुळशीच्या कुंडीत आवर्जून लावावं. यामुळे आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. मुलाची नोकरीमध्ये प्रगती होण्यासाठी हा एक उपाय नक्की करून पहा. घरातील 7 पिढ्याचे दारिद्र्य नष्ट होऊन तुमची भरभरून प्रगती होत असते.